सरसम येथील वार्ड क्रमांक एक मधील जिल्हा परिषद शाळेमागील दलित वस्ती विकासापासून कोसो दूर. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक या गावातील वार्ड क्रमांक एक मधील जिल्हा परिषद शाळेच्या मागील दलित वस्ती ही गेल्या पाच वर्षापासून विकासापासून कोसो दूर असल्याचे पाहायला मिळत आहे. या दलित वस्तीत ना रस्ते आहेत, ना नालेसफाई, ना पाणी पुरवठा आहे. एखादे मोठे वाहन जरी या गलीत आले तर रस्त्यात फसून बसते. पाणी पुरवठासाठी गेल्या आठ महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला, पण अजूनही पाणी पुरवठा भेटला नाही. फक्त नावाला टाकी आणि टाकी ठेवण्यासाठी स्टँड आणून ठेवण्यात आले आहे. पाणी मात्र अजूनही त्या टाकीला येत नाही. या दलित वस्तीसाठी मंजूर झालेले रस्ते ग्रामपंचायतचे सदस्यच पळवापळवी करून आपापल्या वार्डात कसे नेता येतील याची स्पर्धा करत आहेत. यामुळे या दलित वस्तीत आलेला रस्ता मात्र गेल्या सहा महिन्यांपासून प्रलंबित आहे. या रस्त्यासाठी निधी व ठराव असूनही रस्त्याचे काम पूर्ण केले जात नाही. या वार्डातून निवडून दिलेला सदस्य हा माजी सरपंच असूनही आतापर्यंत कोणतीही सुविधा या दलित वस्तीसाठी त्यांनी पुरवली नाही. जणू काही या दलित वस्तीला वाळीत टाकले आहे असे स्पष्ट दिसून येत आहे. ज्या गुत्तेदाराला या रस्त्याचे काम दिले आहे तो आज करतो उद्या करतो म्हणून त्याने सहा महिने असेच घातले आहेत. अनेकदा लेखी व तोंडी याबाबत पाठपुरावा केला असता दोन दिवसात सुरू करू असे गुत्तेदार सांगतो, पण प्रत्यक्षात गेल्या पाच वर्षात या दलित वस्तीतील नागरिकांना कोणत्याही सुविधा नसल्यामुळे अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. नागरिक या त्रासाला आता कंटाळले असून या वार्डातील सदस्य सरपंच यांना येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत आपला इंगा दाखवतील यात मात्र तीळ मात्र शंका नाही.